पवित्र शास्त्र बायबलमध्ये लिहिलंय की लोककृषी वर्तमान याचं 21 अध्याय 24 वचन मध्ये लिहिलंय, ते तलवारीच्या धारेने पडतील, त्यांना बंदिवान करून सर्व राष्ट्रांमध्ये नेतील आणि परराष्ट्रीयांची संधी संपेल तोपर्यंत परराष्ट्रीय यरुशलेमेला पायाखाली तुडवतील. बघा, हे या ठिकाणी यरुशलेमेचा नाश आणि यरुशलेमेच्या पतनाबद्दल दिलेलं काय वचन आहे. प्रभू येशूच्या येण्याच्या आधी यरुशलेमेचा काय होईल? पतन करण्यात येईल, यरुशलेमेचा नाश करण्यात येईल. हालेलुया. आणि बघा देवाच्या लोकांनो, येशू ख्रिस्ताच्या जन्म आणि मृत्यूच्या नंतर इसवी सन 70 मध्ये रोमच्या सैन्याने टायटस या अधिकाऱ्याच्या नेतृत्वामध्ये देवाचं वचन सांगतं की यरुशलेमेतील मंदिराला काय केलं? पाडलं आणि यरुशलेमेची काय केली? धुळदाण केली. देवाच्या लोकांनो, आता ही जी घटना प्रभू येशूने वचनामध्ये सांगितल्याप्रमाणे घडणार होती की त्या टायमाला काय होईल? लूक 21 अध्याय 24 वचनामध्ये सांगितल्याप्रमाणे ते तलवारीच्या धाडेने पळतील, बंदिवान करून त्यांना सर्व राष्ट्रात नेतील, परराष्ट्रीयांची संधी संपेल तोपर्यंत परराष्ट्रीय यरुशलेमेला पायाखाली काय करतील? तुडवतील. त्या अभिवचनाप्रमाणे इसवी सन 70 मध्ये यरुशलेमेचा पाडाव करण्यात आला. यरुशलेमेची काय करण्यात आली? धुळधाण करण्यात आली देवाच्या लोकांना. हालेलुया. मग हे येशूच्या येण्याच्या आधी घडणार होतं आणि हे येशूच्या येण्याच्या आधी काय झालं? घडलेलं आहे. हालेलुया. त्यावरून आपण समजू शकतो देवाच्या लोकांनो, येशूच्या येण्यासंदर्भाने येशूने जे चिन्ह दिलं होतं त्याप्रमाणे हे चिन्ह घडून गेलेलं आहे. Hallelujah, hallelujah. आता पुढे बघूया आणखी काय घडणार आहे. दुसरे पेत्र 3 अध्याय 7 वचनापासून पुढे आपण वाचूया. दुसरे पेत्र 3 अध्याय 2 वचनापासून पुढे वाचूया आपण. यासाठी की पवित्र संदेष्टाने पूर्वी सांगितलेल्या वचनाची आणि प्रभू व तारणारा याने तुमच्या प्रेषितांच्या द्वारे दिलेल्या आमच्या आज्ञेची आठवण तुम्ही ठेवावी. प्रथम हे ध्यानात ठेवा की स्वतःच्याच वासनाप्रमाणे चालणारे थट्टेखोर लोक शेवटल्या दिवसात थट्टा करत येऊन म्हणतील, त्याच्या येण्याचे वचन आता कोठे आहे? कारण वाडवडील निजले तेव्हापासून सर्व काही उत्पत्तीच्या प्रारंभापासून होते तसेच चालले आहे. कारण ते हे बुद्धी परस्पर विसरतात की पूर्वी देवाने देवाच्या शब्दाने आकाश आणि पाण्यातून पाण्याच्या योगे घडविलेली अशी पृथ्वी ही झाली. त्याच्या योगे तेव्हाच्या जगाचा पाण्याने बुडून नाश झाला, पण आताचे आकाश व पृथ्वी ही त्याच्या शब्दाने अग्नीसाठी राखलेली आहे. म्हणजे न्याय निवाड्याचा व भक्तिमान लोकांच्या नाशाचा दिवस येईपर्यंत राखून ठेवलेली आहे, राखून ठेवलेली आहे. Hallelujah, hallelujah. त्यावेळेस काय होईल? विश्वासणाऱ्यांचं जीवन बायबलमध्ये लिहिलंय की ढोंगी जीवन बनेल. कसं जीवन बनेल? या संसारच्या अभिलाषा आणि या संसारच्या गोष्टींच्या अधीन ते येतील आणि त्याप्रमाणे ते जीवन जगायला लागतील आणि वरून ते थट्टेखोर लोक बनतील. कोणते लोक?
जेव्हा एखादा विश्वासणारा भाऊ किंवा एखादी विश्वासणारी बहीण त्यांना म्हणेल की अरे भावा, तू तुझं जीवन देवाच्या वचनानुसार जग, तुझं जीवन बरोबर नाहीये, तू आत्ताच सुधारलं पाहिजे, कारण प्रभू त्याने वचन दिल्याप्रमाणे लवकर येणार आहे. तेव्हा ते काय करतील? या सगळ्या गोष्टी ऐकून ते म्हणतील की कित्येक दिवसापासून आम्ही हेच ऐकत आलोय की प्रभू येशूचं येणं जवळ आलेलं आहे आणि आपण काय करा, स्वतःची तयारी करा, पाप करू नका आणि तीत राहू नका, वळा, पवित्रते जीवन जगा. हे तेव्हापासून आम्ही ऐकत आलेलो आहे, पण आतापर्यंत प्रभू आलेला नाही. हालेलुया. कुठे कुठे प्रभू आणि कुठे प्रभूच्या येण्याचं वचन काय झालं त्याचं? अशा प्रकारे लोक काय करतील? थट्टा करतील. Hallelujah, hallelujah. देवाचं वचन सांगतं देवाच्या लोकांनो, आणि देवाच्या वचनाचा त्या काळी काय केला जाईल? धिकार केला जाईल, देवाच्या वचनाचा नाकार केला जाईल, त्याच्यावर विश्वास ठेवला जाणार नाही. आणि पवित्र शास्त्र बायबलमध्ये लिहिल्याप्रमाणे या गोष्टी घडणार आहे. हालेलुया. आणि आजही आम्ही पाहतो देवाच्या लोकांनो, देवाच्या वचनाचं गांभीर्य लोकांच्या जीवनामध्ये राहिलेलं नाहीये. प्रेषित पाळक हे देवाच्या वचनातून पापापासून वळण्याचा मंडळीला किंवा विश्वासणाऱ्यांना काय करत आहे? संदेश देत आहे, बोध करत आहे त्यांच्या आणि तिच्या जीवनाबद्दल. त्यांनी ते सोडून देवाचं वचन स्वीकारावं, देवाच्या वचनाप्रमाणे चालावं, देवाच्या वचनाप्रमाणे जीवन जगावं, देवाच्या वचनाप्रमाणे राहावं म्हणून बोध करत आहे. पण आज विश्वासणाऱ्यांमध्ये आम्हाला काय दिसतं? विश्वासणारे कानाने ऐकतात पण मनाने देवाच्या वचनाचा काय करतात? अवेर करतात. ते काय करत नाही? स्वीकारत नाही, स्वीकारत नाही. आणि आपल्या अभिलाषांमध्ये, मौज मजामध्ये, लालसामध्ये, या संसाराच्या गोष्टीमध्ये ते काय करत आहेत? आपलं जीवन जगत आहे. देवाच्या लोकांना पश्चाताप करायला तयार नाही, मन फिरवायला तयार नाही, प्रार्थना करायला तयार नाही, आराधना करायला तयार नाही, है ना? आणि आजची ही स्थिती आम्हाला काय दाखवते की प्रभू येशूचं येणं जवळ आहे. Hallelujah, hallelujah. मग बघा, प्रभू येशूच्या येण्याच्या आधी विश्वासणाऱ्यांचं जीवन हे ढोंगी जीवन बनल आणि देवाच्या वचनाचा काय केला जाईल? अवेर केला जाईल. हालेलुया. आता आणखी पाहूया पुढं प्रभू येशूच्या येण्याच्या समयाला काय घडणार आहे. लूककृत वर्तमान त्याचा 17 अध्याय 26 वचनापासून पुढं, लूककृत वर्तमान 17 अध्याय 26 वचनापासून पुढं वाचन करूया. मी वाचतो. नोहाच्या दिवसात झाले तसे मनुष्याच्या पुत्राच्या दिवसातही होईल. नोहा तारवात गेला आणि जलप्रलयाने येऊन सर्वांचा नाश केला. त्या दिवसापर्यंत लोक खातपीत होते, लग्न करत होते व लग्न करून देत होते. तसेच ज्याप्रमाणे लोटाच्या दिवसात झाले त्याप्रमाणे होईल. म्हणजे ते लोक खातपीत होते, विकत घेत होते, विकत होते, लागवड करत होते, घरे बांधत होते. परंतु ज्या दिवशी लोट सदोमातून निघाला त्याच दिवशी आकाशातून अग्नी व गंधक यांची वृष्टी होऊन सर्वांचा नाश झाला. मनुष्याचा पुत्र प्रकट होईल त्या दिवसातही असेच होईल. आमेन, आमेन. त्या दिवसातही बायबल काय सांगतं की असंच होईल. बघा आता या ठिकाणी लोटाच्या दिवसांचं उदाहरण दिलेले, ज्यात सदोम आणि गमोराचा नाश करण्यात आला आणि तसंच देवाच्या वचनात नोहाच्या दिवसांचं उदाहरण दिलेले, ज्यात जगाचा पाण्याने काय करण्यात आला? नाश करण्यात आला. त्यामध्ये फक्त नोहा आणि नोहासह त्याचं संपूर्ण कुटुंब असे 8 लोक काय झाले होते? वाचवले गेले होते. Hallelujah, hallelujah. आणि जे प्राणी त्याच्याबरोबर आले ते. आता बघा, या काळांमध्ये काय झालं? नोहाला बायबल नीतिमत्वाचा उपदेशक म्हणतात. कशाचा उपदेशक म्हणतात? नीतिमत्वाचा उपदेशक. म्हणजेच लोकांना पापापासून वळण्यासाठी सांगणारा, नीतिमत्वाचं जीवन त्यांनी आचरावं म्हणून बोध करणारा, शिक्षण देणारा व्यक्ती नोहा हा नीतिमत्वाचा काय होता? उपदेशक. आता बायबल सांगतं की नोहाच्या काळात नोहाला वचन मिळाल्यावरती 120 वर्ष त्याने तारू बांधायला मेहनत केली. त्या काळामध्ये 120 वर्षभर तो प्रिय जणांनो लोकांना पापापासून वळण्याचा आणि नीतिमत्व आचरण्याचा काय करत होता? संदेश देत होता. पण त्या दिवसांत लोक सगळेचे सगळे लोक निश्चित होते, त्यांना काहीही भय त्यांच्या जीवनामध्ये नव्हतं आणि ते आपल्या वासना, अभिलाषा आणि इच्छांमध्ये ते काय करत होते? जीवन जगत होते. हालेलुया. जीवन जगत होते. बायबलमध्ये लिहिले की खात पित होते, लग्न करून देत होते, लग्न करत होते. म्हणजेच सगळं कसं होतं? एकदम निश्चित, काही भीती नाही. आणि सगळ्या गोष्टी त्यांच्या जीवनातल्या है ना, त्या वासना असतील, अभिलाषा असतील, त्यांमध्ये ते पूर्णपणे मग्न होते आणि त्या सगळ्या गोष्टींचा ते काय करत होते? आनंद घेत जीवन जगत होते. पण आम्ही पाहतो नोहाला वचन दिल्याप्रमाणे प्रभू परमेश्वराने जेव्हा नोहाचं तारू बांधून झालं, परमेश्वराने आठवण केली आणि बायबल सांगतं की आकाशाचे दरवाजे उघडले आणि जमीन है ना, पवित्र शास्त्र जमिनीने आपल्या पोटातलं पाणी बाहेर टाकलं. आणि वचन सांगतं की त्या महाजलप्रलयामध्ये सगळ्या निश्चित असलेल्या आणि ती जीवन जगणाऱ्या नोहाच्या द्वारे आलेला पश्चातापाचा उपदेश किंवा नीतिमत्वाचा उपदेश न स्वीकारलेल्या प्रत्येकाचा पाण्याने काय झाला? नाश झाला. Hallelujah, hallelujah. Bible सांगतं दुसरं उदाहरण लोटाचं. लोट हा नीतिमान पुरुष होता. हालेलुया. अब्राहमाचा पुतण्या है ना, तो आपल्या पत्नी आणि कुटुंबासह बायबल सांगतं की सदोम आणि गमोरा या नगरामध्ये राहण्यासाठी गेला. जे नगर बायबलमध्ये लिहिले की लहानापासून तर मोठ्यापर्यंत ज्यामध्ये सर्वच जण दृष्ट वासनेने भरलेले होते, व्याभिचारी मतीने भरलेले होते, जार कर्माने भरलेले होते, यांना जीवन त्यांचं चांगलं नव्हतं. अशा लोकांमध्ये नोहा, अशा लोकांमध्ये लोट नीतिमान व्यक्ती आपल्या कुटुंबासह त्या ठिकाणी राहत होता. हालेलुया. पण त्या नीतिमान पुरुषाकडे पाहून एकही व्यक्तीने आपलं मन काय केलं नाही आणि तीपासून वळवलं नाही. आणि बायबल सांगतं देवाच्या लोकांनो की त्या घटनेची दखल घेत प्रभू परमेश्वराने सदोम आणि गमोराचा काय केला? अग्नीने गंधकाने काय केला? नाश केला. हालेलुया, हालेलुया. सेम तसंच होणार आहे देवाच्या लोकांना. प्रभू येशूच्या येण्याच्या आधी देवाच्या लोकांनो सदोम गमोरा सारखी आणि नोहाच्या दिवसात होती, बायबलमध्ये लिहिल्याप्रमाणे तसंच लोकांचं जीवन बनेल. हालेलुया. देवाला त्यावेळी माणूस घडविल्याचा, निर्माण केल्याचा काय झाला होता? पस्तावा झाला होता. कशाला मी यांना बनवलं, म्हणजे इतकं भयानक त्यांचं जीवन होतं. तसंच जीवन देवाच्या लोकांचं शेवटल्या दिवसांमध्ये होईल. हालेलुया. आणि आज आम्ही तशाच प्रकारच्या जीवनाकडे माणूस गेलेला आमच्या डोळ्यांनी काय करत आहोत? पाहत आहोत. हालेलुया, पाहत आहोत. Hallelujah, hallelujah. बघा, मग प्रभू येशूच्या येण्याच्या आधी हे घडेल आणि प्रभूच्या प्रिय जणांनो या गोष्टी घडत आहेत. हालेलुया. पुढे आणखी देवाच्या वचनामध्ये लिहिलंय की प्रभू येशूच्या येण्याच्या आधी काय घडणार आहे. आपण पवित्र शास्त्र बायबल दुसरे तीमथ्य तिसरा अध्याय 1 ते 5 वचन वाचूया. दुसरे तीमथ्य 3 अध्याय 1 ते 5 वचन. शेवटल्या काळी कठीण दिवस येतील हे समजून घे, कारण माणसे स्वार्थी, धनलोभी, बडाईखोर, गर्विष्ठ, निंदक, आईबापांना न मानणारी, उपकार न स्मरणारी, अपवित्र, ममताहीन, शांतता द्वेषी, चहाडखोर, असंयमी, क्रूर, चांगल्याबद्दल प्रेम न करणारी, विश्वासघाती, हूड, गर्वाने फुगलेली, देवावर प्रेम करण्याऐवजी सुख विलासाची आवड धरणारी, सुभक्तीचे केवळ बाह्य रूप दाखवून तिचे सामर्थ्य नाकारणारी अशी ती होतील. त्यांच्यापासून दूर राहा, त्यांच्यापासून दूर राहा. आमेन, आमेन. इथं बघा लिहिलंय की शेवटल्या दिवसात माणसाचं जीवन कसं होईल. या सगळ्या गोष्टी ज्या तुम्ही वाचलेल्या ऐकल्या ना, हालेलुया, ऐकल्या का? है ना? या ठिकाणी बघा, आता ह्या ज्या गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे, माणसांमध्ये माणूस स्वार्थी झालेला तुम्हाला दिसतो का? माणूस स्वार्थी झालेला तुम्हाला दिसतो का? हालेलुया. धनलोभी, बडाईखोर, गर्विष्ठ, निंदक, आईबापांना न मानणारा, उपकार न स्मरणारा आहे का? अपवित्र. माणसाचे जीवन कसं आहे? अपवित्र आहे. ममताहीन माणसाचं जीवन दिसतं का? शांतता द्वेषी म्हणजे शांततेचा द्वेष करणारा, हा, शांततेचा द्वेष करणारा दिसतो का माणूस? है ना? हिंसक झालाय माणूस, चहाडखोर, असंयमी, संयम नसलेला म्हणजे स्वतःवरती काय नसलेला, हा, संयम नसलेला, काय नसलेला? संयम नसलेला. हालेलुया, हालेलुया. आता मी पाहते तुमच्यापैकी काहींचा स्वतःच्या शरीरावर संयम राहिलेला नाहीये. हा, संयम नसलेला, क्रूर, क्रूर झालेला आहे माणूस, है ना?
चांगल्याबद्दल प्रेम न बाळगणारा माणसाचं आज काय जीवन झालेलं आहे देवाच्या लोकांना. विश्वासघातकी झालाय माणूस, हूड गर्वाने फुगलेला आहे, देवावर प्रेम नाही राहिले माणसाच्या जीवनामध्ये. माणूस नुसता सुखविलासाच्या माग लागलेला आपल्याला पाहायला मिळतो. Hallelujah, Hallelujah.
hallelujah.
आणि लोकांचं विश्वासाचं जीवन आज जर आम्ही पाहिलं विश्वासणाऱ्यांचं, तर सुभक्तीचं फक्त काय राहिलेलं आहे? बाह्य रूप. म्हणजे त्याला काय म्हणता नाही का की त्यांचं जीवन एक मुखवटा बनले. काय बनलेलं आहे? मुखवटा. मुखवटा म्हणजे माहिती का काय? हा, डुप्लिकेट चेहरा लावणं. हालेलुया. है ना, वेगवेगळ्या प्रकारचे मुखवटे बाजारात पाहायला मिळतात ना. माकडाच्या चेहऱ्याचे मुखवटे पाहायला मिळतात, वाघाच्या चेहऱ्याचे मुखवटे पाहायला मिळतात, माणसाच्या चेहऱ्याचे सुद्धा मुखवटे काय पाहायला मिळतात. तो जो डुप्लिकेट मुखवटा आहे, डुप्लिकेट मुखवटा लावल्याप्रमाणे आज माणसाचं जीवन कसं झालंय? सुभक्तीचं जीवन डुप्लिकेट जीवन झालंय. हालेलुया. चर्चमध्ये आल्यावरती ते असं उभं राहतात आणि असं प्रार्थना करतात आणि असं आराधना करतात की त्यांच्यासारखा प्रार्थना करणारा व्यक्ती कोणीच नाही, त्यांच्यासारखा आराधना करणारा व्यक्ती कोणीच नाही, है ना. आणि त्यांच्यासारखं वचन वाचणारा व्यक्ती कोणीच नाही, है ना. एकदम सुभक्ती ते ते देवाचा सेवक पाळकाला असं दाखवितात की हा आम्ही देवाच्या वचनात सांगितल्याप्रमाणे जीवन जगत आहेत, पण हे केवळ बाह्य दर्शन आहे. आंतरिक जीवनामध्ये या गोष्टींचा काय म्हणता अंश सुद्धा राहिलेला नाहीये, अंश सुद्धा राहिलेला नाही. हालेलुया. चर्चमध्ये ते म्हणतात ना, चर्चमध्ये आल्यावरती दूत आहे आणि चर्चच्या बाहेर गेल्यावरती त्यांचं जीवन कसं आहे? भूतासारखे आहे ना. आज अशी मनुष्याच्या जीवनाची स्थिती आज आपल्याला पाहायला मिळते आणि ही स्थिती आज दाखविते देवाच्या लोकांनो की प्रभू येशूने त्याच्या येण्याच्या आधी या गोष्टी घडतील हे सांगितलं होतं आणि या गोष्टी घडत आहे आणि यावरून आपल्याला या गोष्टीवरून समजतं की प्रभू येशूचं येणं जवळ आहे. Hallelujah, Hallelujah.
hallelujah.
पुढे आपण पाहूया प्रभू येशूने त्याच्या येण्याच्या आधी काय घडेल हे सांगितलंय. मत्तय कृषी वर्तमान याचा 24 अध्याय आणि 12 वचन. एक 3 मिनिटात आपण हे संपवणार आहोत. मत्तय 24 अध्याय 7 वचन मिळाला असेल तर तुम्ही वाचा.
कारण राष्ट्रावर राष्ट्र व राज्यावर राज्य उठेल आणि जागोजागी दुष्काळ व भूकंप होतील.
24 अध्याय 12 वचन वाचलं ना?
12 का 8?
12. 24 अध्याय 12 वचन.
आणि अनिती वाढल्यामुळे पुष्कळांची प्रीती थंडावेल, परंतु जो शेवटपर्यंत टिकून राहील तोच तारेल.
बघा देवाच्या लोकांनो, या ठिकाणी देवाचं वचन आम्हाला काय सांगत आहे? अपराधी वृत्ती त्या टायमाला काय होईल? वाढल. पुढं आपण वाचूया देवाच्या लोकांनो.
सर्व राष्ट्रांस साक्षीसाठी म्हणून राजाची ही सुवार्ता सर्व जगाला गाजवली जाईल, तेव्हा शेवट होईल.
योहान कृषी वर्तमान, पहिले योहान 2 अध्याय 18 वचन.
एक मिनिट हा. पहिले योहानाचं काढलं का? पहिले योहान 2 अध्याय 18 वचन. हा, त्याच्यावर दोरी ठेवून द्या, लाल दोरी. आणि त्याआधी लूक 21 अध्याय वाचूया आपण. आपण वाचूया लूक 21 अध्याय याचं 25 वचन. प्रभू येशूच्या येण्याच्या आधी काय घडल? पवित्र शास्त्र सांगतं की तेव्हा सूर्य, चंद्र व तारे यात चिन्हे घडून येतील आणि पृथ्वीवर समुद्र व लाटा यांच्या गर्जनेने राष्ट्रे घाबरी होऊन पेचात पडतील. आमेन, आमेन. प्रभू येशूच्या येण्याच्या आधी काय म्हटले? आकाशमध्ये, अंतराळामध्ये काय होईल? सूर्य, तारे, चंद्र यांच्यामध्ये काय होऊन येईल? बदल दिसून येईल. हालेलुया. काय दिसून येईल? बदल दिसून येईल. यांच्यामध्ये चिन्ह काय होईल? दिसून येईल. Hallelujah, hallelujah. आता बघा, आता यांना देवाच्या लोकांना आकाशामध्ये चिन्ह होतील म्हणजे काय होईल? पवित्र शास्त्र बायबल मधून आपण पाहूया. योएलचं पुस्तक, योएल पुस्तक 2 अध्याय आणि 3 वचनापासून आपण पाहूया.
परमेश्वराचे महान व भयानक दिवस येण्यापूर्वी,
परमेश्वराचा महान व भयानक दिवस येण्यापूर्वी
सूर्य अंधकारमय
सूर्य अंधकारमय होईल आणि चंद्र कसा होईल?
व चंद्र रक्तमय होईल.
रक्तमय होईल. सूर्य अंधकारमय होईल आणि चंद्र रक्तमय होईल.
तेव्हा असे होईल की जो कोणी परमेश्वराचा धावा करेल तो तारेल.
आमेन, आमेन, हालेलुया. आकाशमध्ये काय घडणार आहे? सूर्य कसा होईल? अंधकारमय. अंधकारमय म्हणजे काय? सूर्य प्रकाश देणं काय होईल? बंद होईल. Hallelujah, hallelujah. आता बघा, सूर्य प्रकाश केव्हा देत नाही? आपण आता त्यानुसार काही घटना घडताना पाहतोय. ग्रहण है ना, सूर्यग्रहण ज्या टायमाला असतं त्यावेळेस काय होतं? सूर्य काय केला जातो? झाकला देत जातो आणि त्या टायमाला सगळीकडे काय पडतो? अंधार पडतो. हालेलुया. आता काही गोष्टी चिन्हाच्या स्वरूपामध्ये घडू राहिल्या. हालेलुया, है ना. सूर्य अंधकारमय होईल प्रभू येशूच्या येण्याच्या टायमाला म्हटले आणि चंद्र कसा होईल? लाल होईल. हालेलुया. चंद्र कसा होईल? लाल होईल. आता बघा, अशा घटना इतिहासामध्ये अनेक वेळा घडलेल्या आपल्याला काय होतात, पाहायला मिळतात. हालेलुया. देवाच्या लोकांनो, येशूच्या मृत्यूच्या वेळी आपण पाहतो, पवित्र शास्त्र बायबलमध्ये लिहिले की लुकारचे सुसमाचार 23 अध्याय 44 वचनामध्ये येशू क्रुसावरती टांगलेला असताना पवित्र शास्त्र बायबल सांगतं, त्या टायमाला काय झालं होतं? सगळीकडं अंधार पडला होता. हालेलुया. सगळीकडे काय झाला होता? अंधार पडला होता. म्हणजे सूर्याने प्रकाश देणं काय केलं होतं? बंद केलं होतं. तसंच पवित्र शास्त्र देवाच्या लोकांनो लिहिल्याप्रमाणे चंद्र रक्तमय होईल, ही जी घटना आहे या घटनेची नोंद ऐतिहासिक दृष्ट्या करण्यात आलेली इसवी सन 1110 मध्ये. हालेलुया. इसवी सन 1110 मध्ये देवाच्या लोकांनो चंद्र हा पूर्णपणे नाही का काळा आणि लालसर दिसू लागला होता. हालेलुया. हालेलुया. तसंच देवाच्या लोकांनो इसवी सन 1908 मध्ये आकाशामध्ये मोठा स्फोट झाला होता आणि संपूर्ण आकाश 2 दिवसभर उजळून राहिलेलं होतं. कसं राहिलेलं होतं? उजळून राहिलेलं होतं. तसंच देवाच्या लोकांनो इसवी सन 2014 आणि 2015 मध्ये सलग 4 वेळा देवाच्या लोकांनो पूर्ण चंद्रग्रहण झालं. त्या टायमाला चंद्र लाल दिसत होता आणि त्या टायमाला असा अनुमान सुद्धा लावण्यात आला होता यहुदी आणि जे ख्रिस्ती अभ्यासक आहेत त्यांच्या मते की बायबलमध्ये जी भविष्यवाणी आहे ना देवाच्या लोकांनो चंद्राबद्दल लिहिलेली आहे, ती चंद्राबद्दलची भविष्यवाणी त्या टायमाला काय झालेली आहे? पूर्ण झालेली आहे, असा अनुमान लावण्यात आलेला आहे. हालेलुया. आता मी असंच म्हणत नाही, पण या गोष्टी बघा इतिहासात झाल्याची घडल्याची या ठिकाणी काय झालेली आहे? नोंद झालेली आहे. हालेलुया. तसंच देवाच्या लोकांना या आकाशातील बदल झाले. दुसरी गोष्ट पवित्र शास्त्रामध्ये लिहिले की पृथ्वीवर आणि समुद्रामध्ये लाटा यांच्या गर्जनेने राष्ट्रे काय होतील? घाबरे होऊन पेचात पडतील. हालेलुया. हालेलुया. आणि पृथ्वीवरही काही गोष्टी घडणार आहे. हालेलुया. त्यांच्यामध्ये लिहिलंय की पृथ्वीवर आणि समुद्रात. आता पृथ्वीवर काय घडणार आहे? पृथ्वीवरती भूमिकंप वगैरे. हालेलुया. पृथ्वीवरती काय घडणार आहे? भूमिकंप वगैरे. हालेलुया. आता आपल्याला माहिती आहे भूमिकंप वगैरे बद्दल आपण पहिलेही ऐकलो, पण समुद्रामध्ये घडणाऱ्या घटनांबद्दल सुद्धा आपण काय करणार या ठिकाणी पाहणार आहोत. हालेलुया. हालेलुया. इसवी सन 1700 देवाच्या लोकांना 55 मध्ये लिस्बन भूमिकंपाची काय करण्यात आली? नोंद करण्यात आली. लिस्बन भूमिकंप आणि सुनामीची काय करण्यात आली? नोंद करण्यात आली. याची जी तीव्रता होती 8.5 होती आणि ज्या लाटा उठल्या त्या लाटा 20 मिलीमीटर उंचीच्या लाटा होत्या आणि हजारो लोक त्यामध्ये काय झाले होते? मरण पावले होते. हालेलुया. तसंच भारतीय महासागरामध्ये, आपल्या भारतीय महासागरामध्ये 2004 मध्ये इंडोनेशियामध्ये भूमिकंप झाला आणि सुनामी आली. त्याची जी तीव्रता होती ती देवाच्या लोकांना खूप होती आणि देवाच्या लोकांना त्या टायमाला 2.3 लाख लोकांच्या मृत्यूची काय करण्यात आली? नोंद करण्यात आली. तसंच जपानमध्ये आलेल्या सुनामीबद्दल सुद्धा आपण ऐकले. आताच 2011 मध्ये या घटना घडलेल्या आहेत. देवाच्या लोकांनो, या सुनामीची तीव्रता 9 पॉइंट होती पूर्णपणे आणि जो भूकंप झाला आणि सुनामीमुळे ज्या लाटा आल्या देवाच्या लोकांनो, त्यामुळं खूप त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये काय झालं? नुकसान झालेले आहे. हालेलुया, हालेलुया. आता बघा, या ज्या सगळ्या घटना आहेत, या सगळ्या घटना देवाच्या लोकांना आकाशातही घडलेल्या आहेत, पृथ्वीवरही घडलेल्या आहेत आणि समुद्रातही घडलेल्या आहेत आणि आजही आपल्याला त्या घडताना काय होतात? दिसत आहेत. हालेलुया. आता बघा देवाच्या लोकांनो, या चिन्ह आहेत आणि या आम्हाला घडत असलेल्या घटना दाखवतात की प्रभू येशूने सांगितल्याप्रमाणे त्याच्या येण्याचे दिवस जवळ आलेले आहे. हालेलुया, हालेलुया. आता आणखी पाहूया प्रभू येशूच्या येण्याच्या आधी काय घडणार आहे. पहिले योहान याचा दुसरा अध्याय 18 वचन आपण वाचूया. पहिले योहान दुसरा अध्याय 18 वचन वाचा. मिळालं का? मुलांनो, ही शेवटली घटका आहे आणि ख्रिस्त विरोधक येणार असे तुम्ही ऐकले, त्याप्रमाणे आताच पुष्कळ ख्रिस्त विरोधक उठले आहेत. यावरून आपल्याला दिसून येते की ही शेवटली घटका आहे, शेवटली घटका आहे. आमेन. हालेलुया. या ठिकाणी आम्ही आज पाहत आहोत ख्रिस्त विरोधकांबद्दल बायबलमध्ये सांगण्यात आले की येशूच्या येण्याच्या दिवसांमध्ये है ना, त्याआधी ख्रिस्त विरोधक येतील आणि विश्वासणाऱ्यांचा काय करतील? विरोध करतील. ख्रिस्ताचा काय करतील? विरोध करतील. हालेलुया. आणि आज आपण मोठ्या प्रमाणामध्ये पाहतो की ख्रिस्त विरोधक या पृथ्वीवरती काय करत आहेत? काम करत आहेत. हालेलुया, हालेलुया. है ना, शैतान काम करत आहे, ख्रिस्त विरोधक काम करत आहे. आणि ह्या गोष्टी आम्हाला काय दाखवतात की प्रभू येशूने सांगितल्याप्रमाणे त्याच्या येण्याच्या आधी या घटना घडतील आणि या सर्व घटना त्याच्या येण्याच्या आधी घडत आहेत. हालेलुया. आणि यावरून आम्हाला या घटना बोध करतात, दाखवितात की प्रभू येशूचं येणं हे जवळ आहे. हालेलुया. प्रभू येशूचं येणं हे कसं आहे? जवळ आहे. देवाच्या लोकांनो, मग या सगळ्या ज्या घटना आम्ही पाहिलेल्या आहेत पवित्र वचनांप्रमाणे प्रभू येशूच्या येण्याच्या आधी घडतील असं पवित्र शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे आणि त्यानंतर प्रभूचं येणं होईल. आमेन.
Amen.
Praise Lord. Praise Lord. देवाला महिमा असो. मग आज आपण दोन गोष्टी पाहिलेल्या आहेत, ख्रिस्ताचं दुसरं येणं आणि ख्रिस्ताच्या येण्याच्या आधी काय काय होणार आहे. हालेलुया. हालेलुया.